तिच्या बाबत सुद्धा महाराष्ट्रात असो किंवा महाराष्ट्राच्या बाहेर विदर्भ असेल या ठिकाणी त्या गोष्टी नुकसान भरपाईच्या तातडीने द्या मात्र, कारण खिशातला पैसा गेलाय सगळा आता शेतकऱ्यांचा आणि आता तोंडाला आलेला घास गेला, लेकरं समोर दिसायला लागलेत, कर्ज दिसायला लागले, शेतकऱ्यांच्या समोर खूप अनेक प्रश्न दिसायला लागले, तो खचलाय आणि त्याला आधार मात्र द्या आता. तर ते सत्तार साहेबांनी उद्याच्या कॅबिनेटमध्ये घ्यायचं कबूल केलंय आणि ते पण शेतकऱ्यांसाठीच काम करावं असं म्हणणं, याच्यात राजकारण नको आहे आता, कारण शेवटी मायबाप सरकार आहे, तुम्हालाही सांभाळणार आहे आणि देशाला पण सांभाळणार तेवढाच एक वर्ग आहे. इथं जातीपातीचं राजकारणही नको आणि वैयक्तिक राजकारण करण्याची जागा नाही, याबाबतही चर्चा झाली. साहेब तुम्हाला मी खरं सांगतो, राजकीय शक्ती असली ना कशाचीच गरज नाही आणि माझं एवढंच म्हणणं आहे, थोडे नियम बाजूला ठेवा तेवढ्या शेतकरी मायबापासाठी, तो भरभरून आशीर्वाद देईल तुम्हाला. हो, त्याचा रोषाचा जर तळतळाट लागला ना, विषय संपला तुमचा. एवढे वेळेस मायबापाचा आशीर्वाद घ्या, ती इतका आपण प्रत्यक्ष बघितले, रानच खांगळून गेलेत, खाली काय नाही राहिलं, हा खरडून गेलेत. अशा टायमाला तुम्हाला माया दया येत नाही येणारच, मग अवघड आहे.